नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5727 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीत दर आहे 5950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5450 रुपये क्विंटल, जाते लाल हरभरा.